स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांना पुणे येथील सावित्री शक्तिपीठाच्या वतीनं राज्यस्तरीय महात्मा फुले पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. ही समाजासाठी अभिमानास्पद बाब आहे. तसेच प्राध्यापक माणिक विधाते यांची लाडकी बहीण योजनेच्या सदस्यपदी निवड तसेच सतीश कानडे यांची नायब तहसीलदारपदी नेमणूक केल्याने सकल माळी समाजाचा गौरव होतोय. विविध पदांवर नियुक्ती करण्यात आल्याबद्दल समाजातील विश्वस्त आणि ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आपण सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असतो, परंतु समाजाच्या वतीने होणारा घरचा सत्कार हा स्फूर्ती देणारा आणि चांगल्या कार्यासाठी प्रेरणा देणारा असतो. त्यामुळे समाजात जास्तीत जास्त काम करण्याची शक्ती मिळत असते. आपल्या हातून असेच समाजाची सेवा घडो, असं प्रतिपादन सकल माळी समाज ट्रस्टचे विश्वस्त धनंजय जाधव यांनी केलं आहे. टिळक रोड येथील माळी वधूवर नोंदणी कार्यालयात सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने सावित्री शक्तिपीठ पुणे यांच्या वतीने माजी स्थायी समिती सभापती किशोर डागवाले यांना महात्मा फुले पुरस्कार जाहीर झाला. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्हा सदस्यपदी प्राध्यापक माणिक विधाते तसेच सतीश कानडे यांची नायब तहसीलदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सकल माळी समाज ट्रस्टचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, विश्वस्त धनंजय जाधव, अर्जुन बोरुडे, विनोद पुंड, सुरेश आंबेकर, मच्छिंद्र बनकर, अमोल भांबरकर, अशोक हिंगे, सचिव राजेंद्र पडोळे, कोर कमिटी सदस्य अनिल इवळे, भानुदास बनकर, सुदाम बोरुडे, राजाराम चिपाडे, भास्कर चौधरी, लक्ष्मण शिंदे, रमेश चिपाडे, संजय कानडे, सुधाकर कानडे, संजय ताजने, निळकंठ विधाते, रामदास फुले, लवेश गोंधळे, गणेश कोल्हे, नंदकुमार राऊत आदी उपस्थित होते. प्राध्यापक माणिक विधाते यांनी सांगितलं की गेल्या 1.5 वर्षापासून सकल माळी समाजाचे काम प्रगतीपथावर आहे. ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान होणे, सत्कार होणे ही कौतुकास्पद बाब आहे. समाजामध्ये काम करत असताना समाज नेहमी चांगल्या कामाची दखल घेत असतो. ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाच्या वतीने झालेला सत्कार हे मी माझे भाग्य समजतो. किशोर डागवाले यांनी सांगितलं की सकल माळी समाजाच्या कार्याची दखल घेऊन सावित्री शक्तिपीठाचे आधारस्तंभ दशरथ कुळधरण यांनी महात्मा फुले पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार माझा नसून हा सर्व समाजाचा पुरस्कार आहे. आज समाजाच्या वतीने झालेला सत्कार हा माझा घरचा सत्कार आहे, त्यामुळे मी भारावून गेलो आहे. सतीश कानडे यांनी सांगितलं की समाजाने सत्कार करून मला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. समाजाचा हा सत्कार मला सतत समाजसेवेच्या कार्यासाठी प्रेरणा देत राहील. सूत्रसंचालन चेतन गायकवाड यांनी केलं तर आभार सचिव राजेंद्र पडोळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सकल माळी समाज ट्रस्टचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने आपल्या समाजातील जे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे जे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांची विविध पदांवर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा समाजातील ज्येष्ठ लोकांच्या वतीने, त्याचप्रमाणे ट्रस्टींच्या वतीने आज सत्कार आयोजित केला गेला होता.
स्थायी समितीचे माजी सभापती किशोरजी डागवाले साहेब यांना सावित्री पुरस्कार हा सावित्री शक्तिपीठच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे प्राध्यापक माणिकराव विधाते सर यांची शासनाच्या माझी लाडकी बहीण योजना ही सर्वत्र सध्याला महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, अशा या समितीवर अशासकीय सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे त्यांचा सत्कार. त्याचप्रमाणे आपले कानडे साहेब हे सरकारी क्षेत्रात काम करत असताना त्यांची नायब तहसीलदार म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणून त्यांचा सत्कार खरं म्हणजे करण्यात आला. आपण सर्वजण या ठिकाणी कायम वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, आपण नाव कमवत असतो, समाजासाठी लोकांसाठी झटत असतो, परंतु ज्यावेळेस आपल्या आपल्या समाजाच्या वतीने आपला जेव्हा सन्मान होतो, सत्कार होतो, तो निश्चितच तो आपला घरचा सत्कार म्हणून आपल्याला एक वेगळ्या प्रकारचे आनंद देऊन जातो, स्फूर्ती देऊन जातो, पुढं जास्तीत जास्त काम करण्याची आपल्याला त्या माध्यमातून शक्ती मिळत असते. त्यामुळं मी सकल माळी समाजाचे सर्वच ट्रस्टी, राजू शेठ असतील, विनोद भाऊ असतील, बाळासाहेब असतील, बोर्डे साहेब असतील, आंबेकर ताते, सर्वच जण जे जसं सरांनी सांगितलं काही दिसतात, काही पडद्यामागून काम करतात, असं सर्वांचंच मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आपल्या हातून अशीच पुढे सेवा घडत राहावं, आपल्या समाजातील जास्तीत जास्त लोक मोठमोठ्या पदावर जावं, हीच मी शिर्डीच्या साईंचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
ट्रस्टच्या वतीने आज या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष, आपल्या महानगरपालिकेच्या माजी स्थायी समितीचे अध्यक्ष सन्माननीय किशोर डागवाले साहेब यांना जो सावित्रीबाई फुले पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल, त्यानंतर आमच्या गल्लीतले खरं तर कानडे साहेब यांची तहसीलदारपदी निवड झाल्याबद्दल आज या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने जो सन्मान आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला खरं तर आज अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर प्राथमिक स्वरूपामध्ये नाव घेतलं तर सगळेच प्रतिनिधी समाजामध्ये आता ट्रस्टवर काम करतात, तेव्हा सर्वच नावलौकिक प्राप्त आहेत. तर सर्वांच्या वतीने खरं तर आज जो सन्मान आयोजित केलेला आहे ट्रस्टच्या वतीने त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या ट्रस्टला खरं तर आपण खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे, या लोकांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. ट्रस्टच्या वतीने खरं तर मागील 1-1.5 वर्षापासून धनुभाऊ आपण काम सुरू केलेलं आहे आणि त्या कामामध्ये खरं तर आपल्याला मोठं यशसुद्धा मिळालेलं आहे. त्या यशाच्या पथावर आपण काम करत असताना आपल्या ट्रस्टच्याच पदाधिकाऱ्यांचा सन्मान होणंसुद्धा हे ट्रस्टला तेवढं मोठं भाग्यवान आणि गुणवान आहे, त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. म्हणजे आपल्या ट्रस्टची सुद्धा समाज दखल घेतो याचा हा अर्थ या ठिकाणी होत आहे. अनेक प्रकारची मंडळी खरं तर आपल्या ट्रस्टच्या कामामध्ये या ठिकाणी जोडली जात आहे, ते एकत्र येत आहे. आणि खरं तर प्रत्येक समाजामध्ये असं असतं की प्रत्येक समाजामध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीला समाजामध्ये आदर असला पाहिजे. खूप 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 धन्यवाद देतो की समाजामध्ये आम्ही जे छोटंसं काम करत आहे त्याची दखल आमची घेतली, आम्हाला मान सन्मान समाजाने दिला, त्याबद्दल आपल्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाच्या मंडळी करत आमचं कौतुक केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि ज्या ज्ञात अज्ञात शक्तीचे आमच्या मागं हात आहेत. खरं तर त्यांना सुद्धा धन्यवाद देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे. त्याचं कारण असं की दखल घेत असताना ह्या मंडळीचा सुद्धा मोठा सिंहाचा वाटा असतो, पण ते कधी तसं बोलत नाहीत. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या समाजाच्या कामाला अशा प्रकारची गती मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता डागवाले साहेब संघ बोलत असताना डागवाले साहेब म्हटले की जे वधूवर सूचक मंडळ खरं तर आपण या ठिकाणी स्थापन केलेले आहे, त्यामध्ये काम करणारे जे सर्व मंडळी आहेत त्यांना मोठा चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत आहे. त्या वधूवर सूचक मंडळाचे जे अध्यक्ष असतील, बाकीचे त्यांचे पदाधिकारी असतील, या लोकांना सुद्धा आपण खूप खूप धन्यवाद देऊया.
Uttar Maharashtra News Network साठी अमोल भांबारकर, नगर.